व्यसन आहे ना खूप लांबून नाही येत, हे ना आपल्या जवळच्याच मित्रमंडळीतून येतं. तर असा जर कोणी मित्र असेल ना त्याला फक्त नाही म्हणायचं, तुला काय करायचं ते कर, तुला माझ्याशी बोलायचं नाही तर बोलू नको, मैत्री तोडायची तोड, पण मी करणार नाही, एवढं फक्त ठामपणे सांगितलं ना तरी खूप झालं. हे जेवढं व्यसन बिसन असेल मित्रमंडळीतूनच गोष्ट येतात, बाहेरून कुठून येत नाही. तुमचे आईवडील किंवा तुमचे शिक्षक तुम्हाला कधी म्हणणार नाहीये, किंवा तुमच्या कॉलनीतला एखादा मोठा माणूस आहे 40-50 वयाचा, तो कधीच म्हणणार नाही तुम्हाला व्यसन करायला, तुम्हाला तुमचा मित्रच सांगणार आहे. त्याच्यामुळे जो तुमचा मित्र आहे तो तुमचा शत्रू पण होऊ शकतो. त्याच्यामुळे असा जो जर कोणी मित्र असेल तर त्याला शत्रू समजायचं आणि त्याच्यापासून दूर राहायचं.
सांगा सर, पण पहिल्यापासून प्लीज.
13 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या दरम्यान पूर्ण भारतात राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी अभियान राबवले जात आहे आणि या अंमली पदार्थ विरोधी अभियानाच्या अनुषंगाने आज आम्ही आणि शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूल इथे भेट दिली आणि जे तरुण वयातील 9वी, 10वी, 11वी, 12वीचे मुलं आहेत यांना अंमली पदार्थांविषयी माहिती दिली आणि त्यांच्याविषयी त्यांना त्यांच्यापासून दूर राहण्यासाठी त्यांना मार्गदर्शन देखील केले. आणि याच्यामध्ये जे आजकाल सोशल मीडिया आणि आपण जे TV आणि वेब सिरीज याच्या माध्यमातून मुलांवर जो प्रभाव पडतो आहे आणि त्याच्यातून मुलांचे या गोष्टींविषयीचे कुतूहल वाढते आणि त्याच्यातून त्यांचा याच्याकडे ओढा वाढतो. तर या अनुषंगाने त्यांनी या गोष्टींना प्रतिबंध कसा करावा आणि या अंमली पदार्थांपासून दूर कसे राहावे या अनुषंगाने आम्ही आजचं हे शिबिर आयोजित केलं होतं. आणि यामध्ये आम्ही मुलांना देखील आपल्यातर्फे जे महाराष्ट्र पोलीस दलातर्फे जे पोस्टर्स छापलेले आहेत यांचे देखील वाटप केलेलं आहे.
किती मुलांना मार्गदर्शन करण्यात आलं इथं आणि कसा रिस्पॉन्स कसा होता मुलांचा?
जवळपास आपण 200 ते 300 मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यामध्ये मुलं आणि मुली होते आणि त्यांना देखील काही समस्या होत्या, त्यांच्या देखील काही प्रश्न होते, ते देखील जाणून घेण्यात आले आणि त्यांना देखील आम्ही मार्गदर्शन केलं.
आज साई निर्माण संकुलामध्ये DYSP Shirish Wamane sir, police निरीक्षक रणजित गलांडे सर व त्यांची टीम यांनी महाराष्ट्र पोलीस नशामुक्ती अभियानाअंतर्गत महाविद्यालयाला भेट देऊन 11वी 12वीचे विद्यार्थी व साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी नशामुक्ती ह्या अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
शासनाने नशामुक्त अभियान यासाठी काही उपक्रम राबवलेले आहेत. या अनुषंगाने वमने साहेबांनी एक तरुण अधिकारी ज्यावेळेस येऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगतो, अगदी सोनाराने कान टोचल्यासारखं हे प्रचिती आमच्या मुलांना आली.
नशा कशी असते, नशा कशा प्रकारे केली जाते, या नशातून बाहेर कसं पडलं पाहिजे आणि नशा करायला लावणारे नेमकी कोण असतात, त्यांनी इतके छान उदाहरणातून या गोष्टी समजून सांगितल्या. त्यांनी जी गोष्ट सांगितली की नशा ही आपल्या जवळचा माणूसच आपल्याला करायचं शिकवतो किंवा जवळच्या माणसाकडूनच ही नशा ही सुरुवात होते. म्हणून आपण त्यांनी एक मंत्र दिला की तुम्ही नाही म्हणायचं शिका, आणि तो नाही म्हणायचं जर शिकलं तर कदाचित याच्यात आपण याच्यात सामील होणार नाही किंवा याच्या आहारी जाणार नाही. आता नशाचे प्रकार त्यांनी समजून सांगितले, माणूस कसा उद्ध्वस्त होतो, विद्यार्थी कसा उद्ध्वस्त होतो, ह्या गोष्टी पण त्यांनी एकदम व्यवस्थित समजून सांगितल्या. त्यांनी काही वेब सिरीजचे अर्थ सांगितले. आता काही गोष्टींचे असे नाव होते जे आमचे आता 9वी, 10वी, 11वी, 12वीचे मुलं आहेत, त्यांनी ते नावही ऐकलेले नव्हते. पण बऱ्याचदा आपण पिक्चरमध्ये वगैरे ड्रग्स वगैरे असे शब्द ऐकतो. मग त्यांनी ह्या गोष्टी समजून सांगितल्या, ह्या गोष्टीतनं कसं बाहेर पडलं पाहिजे किंवा याच्यात बाहेर पडण्यापेक्षा याच्यात गुंतलंच नाही पाहिजे, यासाठी त्यांनी ते गायडन्स केलं. आणि शासनाचा हा उपक्रम अगदी अगदी खरंच चांगला उपक्रम आहे. ह्याच वयात जर मुलांना ही वॉर्निंग मिळाली, prevention is better than cure, मी ह्या मताचा आहे, prevention is better than cure, इतकं छान उपक्रम आहे, हे प्रत्येक शाळेत राबवलं गेलं पाहिजे. याच्यानंतर मुलं नक्कीच ज्यावेळेस डिस्कशन करतात तर त्या ह्या गोष्टीचं त्यांना नक्कीच म्हणजे अंदाज येतो की नाही बाबा आपण याच्यात सापडायला नको, याच्यात पडायला नको. आणि काय होतं, त्यांच्यासारखे तरुण अधिकाऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या तर ते पक्कं लक्षात राहिलं, मुलं फार इम्प्रेस होते. साहेबांनी हेच नाही तर पुढे चालून करिअर गायडन्सबद्दल पण आमच्या मुलांना थोडंसं गाईड केलं आणि नक्कीच सगळ्या मुलांना आनंद वाटला आणि सगळ्यांना वाटलं की आपण जर अशा पद्धतीने चाललो तर कदाचित एक दिवस आपण असे DYSP होऊ. ह्याच अनुषंगाने आम्ही शाळेच्या वतीने शिर्डी पोलीस स्टेशन आणि महाराष्ट्र सरकार दोघांचे आभार आहोत. धन्यवाद.